नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर एस जे व्ही एन Limited अंतर्गत जवळपास चारशे पदांकरता नवी अप्रेंटिसशिप भरती प्रक्रिया सुरू झाली असून या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया. तर यामध्ये ग्रॅज्युएट अप्रेंटिस याकरता एकशे पंच्याहत्तर जागा आहेत. त्यानंतर टेक्निकल डिप्लोमा अप्रेंटिस याकरता शंभर जागा आहेत. त्याचबरोबर technical I T I apprentice याकरता एकशे पंचवीस जागा आहेत. तर अशा प्रकारे तब्बल चारशे पदांकरता ही अप्रेंटिसशिप भरती प्रक्रिया आहे. तर यामध्ये ग्रॅज्युएट अप्रेंटिस याकरता मॅकॅनिकल एकूण चाळीस जागा आहेत. इलेक्ट्रॉनिकल अँड कम्युनिकेशन याकरता तीन जागा, त्यानंतर इलेक्ट्रिकल याकरता पंचेचाळीस जागा, सिव्हिल याकरता पंचावन्न जागा, आर्किटेक्चर याकरता दोन जागा, त्यानंतर इन्स्ट्रुमेशन याकरता दोन जागा, त्यानंतर इन्व्हायरमेंट पोल्युशन अँड कंट्रोल याकरता एक जागा, त्यानंतर ॲप्लाइड जिओलॉजी याकरता दोन जागा, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी याकरता पाच जागा आहेत. आणि त्याचबरोबर इथे शैक्षणिक पात्रता देखील देण्यात आलं आहे. Full time bachelor degree in engineering किंवा technology of relevant branch from institute, तसेच university recognise by A I C T E म्हणजे मान्यताप्राप्त विद्यापीठाची A I C T E अंतर्गत पदवी तुम्हाला प्राप्त पाहिजे. त्यानंतर दहावं पद आहे ह्युमन रिसोर्स याकरता दहा जागा आहेत. त्यामध्ये ग्रॅज्युएट इन एम बी एमध्ये दोन वर्ष तुम्हाला ग्रॅज्युएशन एम बी एची कंप्लीट पाहिजे. त्यानंतर university recognise by U G C with specialisation in H R, तर अशा प्रकारे ते एज्युकेशन क्वालिफिकेशन हवं आहे. त्याचबरोबर फायनान्स अँड अकाउंटिंग याकरता दहा जागा आहेत. यामध्ये दोन वर्षाचं ग्रॅज्युएशन एम बी एमधून असलं पाहिजे. त्यानंतर university recognise by U G C with specialisation in finance, तर यामध्ये अशा प्रकारची शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे. तर अशा एकूण पाहू शकता की ग्रॅज्युएट अप्रेंटिस याकरता एकशे पंच्याहत्तर जागा आहेत. त्यानंतर टेक्निकल डिप्लोमा अप्रेंटिस याकरता शंभर जागा आहेत. तर यामध्ये मेकॅनिकल चोवीस जागा, इलेक्ट्रिकल चाळीस जागा, सिव्हिल तीस जागा आहेत. त्यानंतर आर्किटेक्चर एक जागा, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पाच जागा आहे. तर यामध्ये रिक्वायर्ड क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता इथे सांगण्यात आले आहे. तर यामध्ये फुल टाइम डिप्लोमा इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी इन रिलेव्हंट ब्रांच, तर ज्यांची शैक्षणिक पात्रता आहे असे कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. त्यानंतर university recognise by A I C T E board of technical education of state, तर अशा प्रकारे येथे शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे टेक्निकल डिप्लोमा अप्रेंटिस शंभर पदांकरता आहे. त्यानंतर technical I T I apprentice याकरता एकशे पंचवीस पदं आहेत. यामध्ये इलेक्ट्रिशियन तब्बल शंभर पदे, त्यानंतर ऑफिशियल सेक्रेटरीशिप, त्यानंतर स्टेनोग्राफर, त्यानंतर ऑफिस असिस्टंट आणि ऑफिस मॅनेजमेंट याकरता पाच जागा, त्यानंतर फॅब्रिकेटर, फिटर अँड वेल्डर याकरता दहा जागा, त्याचबरोबर mechanic, electronic general and mechanical याकरता पाच जागा, information communication technology, I T, computer assembly and maintenance याकरता पाच जागा, तर अशा एकशे पंचवीस जागा आहेत. तर यामध्ये संबंधित येथे जी पदे आहेत त्या पदानुसार I T I course उत्तीर्ण असला पाहिजे रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटीमधून, तर अशा प्रकारची शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे. तर वयोमर्यादा येथे देण्यात आली आहे कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त तीस वर्ष वयोगटातील कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. तर यामध्ये जे मागास प्रवर्ग आहेत एस टी एस टी याकरता पाच वर्ष सूट, ओबीसी कॅन्डिडेटसाठी तीन वर्ष सूट, अशा प्रकारे पी डब्ल्यू डी आणि दिव्यांग कॅन्डिडेटसाठी दहा वर्ष सूट देण्यात आले आहे. तर येथे मानधन देखील देण्यात आलं आहे. ग्रॅज्युएट अप्रेंटिस याकरता दहा हजार रुपये पर मंथ आहे. तसेच डिप्लोमा अप्रेंटिस याकरता आठ हजार रुपये प्रति महिना आहे. त्यानंतर I T I apprentice याकरता सात हजार प्रति महिना वेतन दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे ट्रेनिंग ड्युरेशन सदरचं अप्रेंटिसशिप एक वर्षाकरता असणार आहे. तर येथे सिलेक्शन क्रायटेरिया देण्यात आला आहे. तर सर्वप्रथम जे कॅन्डिडेट अर्ज करतील तर यांची शॉर्टलिस्ट तयार केली जाईल मेरिटनुसार. तर यामध्ये mark secure in matriculation examination म्हणजे दहावी आणि बारावीमध्ये तुमचे जे मार्क्स असतील किंवा संबंधित कोर्स संदर्भात तुम्ही जो जे मार्क मिळवले असतील त्यानुसार येथे मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. ग्रॅज्युएट अप्रेंटिस यामध्ये वीस ते दहा टक्के तर आणि प्रत्येक कोर्सनुसार येथे एकूण टोटल शंभर गुण देण्यात आले आहे. डिप्लोमा अप्रेंटिस याकरता येथे गुण देण्यात आला आहे. तसेच I T I technical याकरता देखील शंभर गुण देण्यात आला आहे. तर अशा प्रकारे मेरिटनुसार सदरच्या उमेदवारांना मार्क दिले जातील. तर अशा प्रकारे सदरच्या भरती प्रक्रियेकरता जी नोंदणी आहे ती अठरा डिसेंबरपासून सुरू होणार असून क्लोजिंग डेट असणार आहे सात जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत. तर अशा प्रकारे हे परिपत्रक पाहायचं आहे आणि संपूर्ण माहिती घेऊनच सदरच्या अप्रेंटिसशिप भरती प्रक्रियेकरता अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, महत्त्वाच्या योजना आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.